आणि कामासाठी माणूस पाहिजे. आज याचा नंबर बिंबर सगळं ॲड्रेस बिड्रेस टाकेल आहे. याला फोन लावते गड्या मी आता पहिले. फोन उचलतो का नाही काय माहीत. नाही का, फोन लावून पाहते मी. नाही. हॅलो,
हॅलो, बोला.
हां म्हटलं तुम्ही जाहिरात टाकली का पेपरामध्ये?
हो हो हो. हो, कोणती जाहिरात? आम्ही दोन चार प्रकारची जाहिराती टाकलेल्या आहेत.
माणूस कामासाठी पाहिजे.
हा हा हा.
आहे माझ्याकडं माणूस. मग हो, मग येऊन जाताय का तुम्ही घरी?
हा का? बरं बरं, तुम्ही घरीच असतात ना?
हो, घरीच राहते मी.
ठीक आहे ठीक आहे, येतो मी आहे ना.
हां,
मला दुपारून वेळ भेटला का मी प्रत्यक्ष घरी येईल तुमच्यावाल्या आणि मग बघून घेऊ तुमचा कोणता माणूस आहे काय आहे ते. हां, आणि ठरवून पण घेऊ मग.
चालेल चालेल, या मग. हो हो, चालेल चालेल.
हां ठीक आहे, ठेवा फोन.
चल भाई, झालं या माणसाचं काम एकदाचं. काय हो, इकडे या.
हां. हं, काय काय?
इकडे कुठं उंडरायला जाऊ नका म्हटलं मित्रांबरोबर.
कुठे आता कुठं जातोय मी?
हा मग पावसा पाण्यात कुठं भिजायला जाऊ नका, पाहुणे येणार आहे, घरातच राहा.
आज काय आहे? आज लय मूड आहे, काय बात आहे?
ते माहेरचे पाहुणे येत आहे माझे.
कशाला?
खायला येत आहे म्हणजे मग ते आंबाजाव खायला येत आहे.
आता आंबे काय सीझन राहिला का आता?
हा मग मटण आणू.
मग आणा मटण.
हा,
हं.
कामाधंदा नका सांगू, फक्त बोलायला सांगा तुम्हाला. या इकडे या, इथं बसा. घ्या बसून, बसू इथं. हा पेपर घ्या आणि वाचत बसा, कुठं जाऊ नका. चला बसा तुम्ही पेपर वाचत, मी आवरते.
हां, बरं.
ते पाहुणे येणार आहे घरी.
हां, करा करा, हां, कर कर, लवकर करून घे.
हा, आवरत बसते मी. हा,
हं. या.
शांता घोरपडे इथंच राहतात का?
हो हो.
हां,
हो हो, बसा.
कुठं गेल्या त्या?
या, हे कोणाला बघ ग.
घरातच आहे ना?
हो, घरातच आहे. शांता,
काय हो,
हे कोण आलं बघ ग.
कोण आलंय?
कोण आहे बघ बरं.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, कोण तुम्ही?
अहो, मी कंपनीचा मॅनेजर आहे.
हां,
आम्हाला खूप माणसांची गरज असते म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलोय.
बरं.
आता सविस्तर आपण चर्चा करू. कोण माणूस आहे तुमच्याकडं?
हे काय माझे मिस्टरच.
हे मिस्टर तुमचेवाले?
हो हो.
उभे राहा बरं तुम्ही.
हं.
अहो, आमच्याकडं कंपनीमध्ये फार कष्टाचं काम आहे, हार्ड काम आहे जरा.
हां हां.
आणि हे काय काम करतील हो?
काय करतील म्हणजे भरपूर काम करतील ते.
नाही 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 नाही, यांच्यापेक्षा धष्टपुष्ट माणूस लागतो आम्हाला.
अहो, जाड्या माणसांना दम लागतो, बारीक माणसांना दम लागत नाही.
हा का? तुमची काम करायची तयारी आहेत ना?
हो.
सांगेल ते काम करावं लागेल हा.
अच्छा.
आणि छोटे मोठे भरपूर काम आहे आमच्या कंपनीमध्ये.
हं, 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 हं,
झाडांना पाणी घालणं, गाडी पुसणं, टपाल पोस्टामध्ये घेऊन जाणं, असे पुष्कळ काम आहे.
हं, हं,
देऊ तुम्हाला काहीतरी काम आम्ही. हा, काही काळजी करू नका.
हं,
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न मॅडम, काय अपेक्षा आहे तुमचीवाली? मला अपेक्षा सांगा तुमचीवाली, म्हणजे तुम्हाला किती पेमेंट दिलं पाहिजे?
पेमेंट कमसे 90,000 रुपये पेमेंट दिला पाहिजे त्यांना.
हा, यांना किती पेमेंट? 90,000 रुपये?
हो,
किती, 10 वर्षाचे का 5 वर्षाचे?
एका महिन्याचे.
एका महिन्याचे 90,000 रुपये यांना?
हा मग. हो, शिक्षण झालेलं ना त्यांचं, हे काय एवढं चालवता ना ते.
अहो त्या शिक्षणाला मारा गोळी.
हां,
बेकारी किती वाढली माहिती आहे ना आपल्या भारतामध्ये?
बेकारी जाऊ द्या, पण त्यांना सगळं येतं. बरं ते जाऊ द्या, बाकीचं सोडा. तुम्ही किती देणार आहे?
अहो तुम्ही तर भलं मोठं तोंड वाचवलं, 90,000 कशाला म्हणतात?
हं.
मग किती देणार आहे? एक शब्द तुम्ही सांगा.
अहो तुम्ही असा शब्द टाकला मॅडम तर मी काय बोलू?
हं. काय बोलू म्हणजे?
हा,
अहो तुम्ही रोजचे माणसं घेऊन जाणार आहे, कामाला लावणार आहे, मग तुम्हाला कळलं पाहिजे ना रोज किती देता म्हणून.
अहो मला कळलं, पण तुमची अपेक्षा बघून आहे ना मी काय बोलू तुमच्याजवळ, माझं डोकं काम करीन.
बरं बोला, एक शब्द बोला.
हा,
हां बोला ना, एक शब्द बोला.
मी फक्त 10,000 रुपये महिना देईल त्यांना.
10,000 रुपये?
तुम्हाला मनापासून तुमचा नवरा आमच्या ताब्यात.
अहो ते काय घंटा गाडीवाले आहे का 10,000 रुपये महिना पेमेंट द्यायला? खरं सांगू का तुम्हाला,
सांगा ना.
ते 12 राहू द्या तुमच्याकडं, 10 राहू द्या तुमच्याकडं.
बर,
मला नवरा डायरेक्ट विकूनच टाकायचा आहे.
काय बोलतात?
हो. किती देसाल?
म्हणजे विकून टाकायचा मरेपर्यंत आमच्याकडंच?
हो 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 हो, सगळं तुम्ही दवा पाणी सगळं तुम्हीच करा त्याचं.
अरे बापरे,
विकून टाकलं म्हणजे विषयच राहत नाही ना.
मी तर पहिल्यांदा ऐकू राहिलो बुवा असं.
हो हो, किती देसाल सांगा, त्याची किंमत सांगा.
हां, अरे बापरे, मग तुम्हाला विचार करावा लागेल मॅडम, कारण आत्तापर्यंत असा व्यवहार आम्ही केलाच नाही ना. आम्ही फक्त कामाला माणसं ठेवतो, असे विकत माणसं घेणं हे कधी केलंच नाही.
हं. आता करून बघा तेवढं, पहिल्यांदा इथून सुरुवात करा.
आणि मला आहे ना पहिल्यांदा अशी बाई भेटली का जी आपला नवरा विकायला तयार आहे पैशासाठी.
अहो काहीच कामाचा नाही तो माणूस.
नाही
अहो काय सांगू तुम्हाला, लय वैतागले मी त्यांना.
हा का?
हो,
काय करतो तो?
काहीच करत नाही.
नाही, काहीच करत नाही.
नाही,
मग तुम्हाला वैतागल्या,
वैतागले, विकून टाकायचं, मग काय करणार आहे.
काही करीत नाही म्हणून.
हां, काम नाही, धंदा नाही, रुपया नाही, पैसा नाही, काही नाही, नातेवाईक कोणी विचारते नाही त्यांना.
अहो हा मॅडम, पण तुम्ही असा हा खतरनाक निर्णय घेतला.
तुम्हाला विकत घेऊन जायचं आहे का?
अहो हा, आम्हाला माणसाची खूप आवश्यकता आहे.
घेऊन जा मग, किती देसाल?
हा मुद्दा मला आवडला, पण आता किती किंमत द्यावा याच्याबद्दल जरा मला विचार करावा लागेल.
मग मी सांगते ना तुम्हाला, तुम्ही किती देणार आहे?
अहो हा तुम्ही सांगशाल.
पण मग मी एक सांगते तुम्हाला, मला 15,000 रुपये, 15 लाख रुपये द्या फक्त.
15 लाख?
हो, 15 लाख रुपये द्या आणि बिंदास घेऊन जा.
अहो मॅडम, अहो मॅडम, आतापर्यंत आम्ही असा माणूस कधी खरेदी केला नाही.
हां, तुम्ही एकदा माझा नवरा विकत घेतला का तुम्ही रात्रंदिवस 24 तास त्यांना काम करायला लावलं तरी ते नाही म्हणणार नाही.
हा हा का?
हो.
अहो मॅडम,
आणि ते तुम्हाला कसं काम करून घ्यायचं आणि किती प्रगती करायची, 15 लाख रुपयाची 30 लाख रुपये कसे करायचे ते तुमच्या हातात आहे.
15 लाख खूप होतात, काही कमी करा.
हां, किती? नाही नाही, 1 रुपये कमी करायचं नाही. तुम्ही किती देणार आहे?
अहो आमची 10 लाखाची अपेक्षा आहे.
नाही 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 नाही, 15 लाख रुपये द्या साहेब.
मॅडम, नक्की तुमचा नवरा विकायचा आहे ना?
हो हो हो, विकायचं आहे ना.
हा, विकायचा म्हणजे विकायचा ना, निर्णय पक्का आहेत ना?
हो हो, विकायचं आहे. हो हो हो.
नवरा विकायचा.
काय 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 चाललंय? कोणाला विकायची?
नवऱ्याला.
कोणच्या?
माझ्या.
कुठे नवरा तुझा?
तुम्हीच.
मी म्हणजे माझा सौदा हा चाललाय काय?
हो हो.
म्हणजे एवढं जड झालोय मी?
मग
हा, का बरं विकते मला तू?
मग कामधंदे करता का तुम्ही?
काय मग का करत नाही? मग चाललंय कसं काय?
कसं काय चाललं म्हणजे?
तुला हे तुला कपडा लत्ता मिळतो कुठून?
कुठून मिळतो म्हणजे मी माहेरून आणते माझ्यावाल्या.
मग कसं काय बाहेरून आणतं? माहेरून आणते
मग माझे आई वडील जिवंत आहे अजून.
कसं काय जेव्हा ते? आणि मी काय करत नाही का?
मग काहीच काय केलं तुम्ही 7-8 वर्षापासून काय केलं?
मग आता चाललंय कसं का?
बांगडीचा काच तरी भरला का? माझी आई भरते मला बांगडीचा काच.
नाही हे नाही हे चाललंय कसं काय? पण हे चाललंय कसं? तू डायरेक्ट बोलवलं, माणूस बोलवलं, ॲड केली, काय केलं, काय काय चाललंय सौदा करायचं का? मला काय समजत नाही.
हा मग समजत नाही म्हणजे मग तुम्ही कामधंदे करता का? तुम्हाला घरात बसून का नुसतं आयत्या भाकरी खाऊ घालू का?
मग करत नाही, मग चाललंय कसं? बरं जाऊ दे शांती. काय काय चाललं पण हे?
तुम्हाला विकून टाकायचंय, तिथं जाऊन कामं करा तुम्ही आता.
का पण कशा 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 करता पण काय?
कशा करता म्हणजे?
म्हणजे मी आवडत नाही का?
पैसा पाहिजे, पैसा.
मी आवडत नाही का तुला?
नाही, आवडायचा विषय नाही, पैसे नाही.
मग नाही नाही मी जड झालो का?
पोराचं शिक्षण राहिलंय, ते शिक्षणाला पैसे लागायचे.
मग होईल ना, करू.
पुण्याला पैसे पाठवा.
मिस्टर, आम्ही अर्धा तास आहे ना दोघांमिळून आहे ना तुमचा सौदा केला. 17 लाखाला तुमची किंमत झाली. त्या बाईला विचारून सौदा केला ना.
तिचा काय संबंध आहे?
काय संबंध म्हणजे?
मग आता तिने विचारलं का मला?
मला सांगा, तुम्ही या बाईचे मिस्टर आहेत ना, नवरा आहेत ना, मग पूर्ण अधिकार आहे तिला.
हां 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 कशाबद्दल? मग तिनं मला अगोदर विचारायचं ना, मी तुम्हाला विकते का नाही विकते, का काय करायचं का नाही करता.
ते
तुम्ही कसं काय परस्पर आले, तिच्या म्हणण्यावर आले?
अजिबात अजिबात नाही.
ती काही सांगेल तुम्हाला.
17 लाख रुपयाला तुमची किंमत झाली.
नाही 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 नाही, चला तुम्ही जा आणि हे माणसाला काढून दे तू.
तुम्ही त्यांच्याबरोबर जा,
काढून दे.
नाही नाही, तू काढून द्यायचा हे आणून.
झालाय सौदा. नाही नाही, तुम्ही जा त्यांच्याबरोबर.
हे बघा, मी पोलीस बोलून तुम्हाला घेऊन जाऊ शकतो बरं का,
नाही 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 नाही, हा सौदा बिवदा मला मान्य नाही.
इज्जत मध्ये
हा सौदा मला मान्य. हिला घेऊन जा.
नाही
नाही नाही, हिला घेऊन जा. माझं एक आता आपण माझं राहू द्या बाजूला, हिलाच घेऊन जा तुम्ही. हिचा सौदा करू तुम्ही. हां हां, हिलाच घेऊन जा, हिलाच घेऊन जा तुम्ही.
दिला. अरे मग तो भारी काम होईल.
हां, जा तिला घेऊन.
अहो मग 17 नाही, तुम्हाला तर 18 लाख देतो मग मी.
हां, गाठला मला काही देऊ नका, जा तुम्ही घेऊन.
नाही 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 नाही, असं फुकटचं काही नको आम्हाला.
नाही नाही, काही देऊ नका, जा घेऊन. अहो ती बाई माझा नवऱ्याचा सौदा करती, तर ही बाई काय कामाची?
अहो मिस्टर ऐका ना, 17 लाखाला तुमची किंमत केली नाही ह्या बाईना, मग मी 18 लाख देतो ना तुम्हाला मोकळ्या मनाने.
हा हा, जा घेऊन, बिंदास जा, जा बिंदा. हा मोकळा म्हणे जा घेऊन.
आणि 18 लाखाचं पेमेंट आहे ना.
काय कर, तुला जायचंय का?
बाबा तुम्ही जा, तुमच्या इथं चला.
हो हां, कुठं? हो हो मॅडम, शांत बसा तुम्ही, शांत बसा आता.
तुम्ही चला पहिले इथं, तुम्ही चला पहिले तिकडं.
अजिबात नाही.
जा जा तुम्ही, जा तुम्ही तिला घेऊन जा, जा
अहो तुम्ही घराच्या बाहेर निघा पहिले, चला. तुम्ही पहिले
नाही नाही,
तिला घेऊन
घराच्या बाहेर निघा, चला.
तुम्हाला घेतल्याशी जाणार नाही मी.
जा, तिला घेऊन.
अहो तुम्ही घराच्या बाहेर पहिले निघा.
नाही, जा तिला घेऊन.
हा ओ अहो तुम्ही बाई आहे का कोण आहे?
तुम्ही माणसांची वार्ता हे करता का? तुम्ही घराच्या बाहेर निघा, चला.
17 लाखाला कबूल झालेला आता. आता
तुम्ही घराच्या बाहेर निघा, तुम्ही निघा पहिले इथून.
काय काय ऐका, काय काय
ऐका ऐका मॅडम,
काय
काय
शांततेत ऐका.
काय ऐकायचं?
अगोदर आपला सौदा झाला होता ना, हा त्याच्यानंतर आहे ना मी तुम्हाला विकत घेतलं 1 लाख रुपये वाढवा देऊन 18 लाख रुपये झाले आता.
हा हो का? हा का? तू असं अशा रस्त्याने निघा पहिले, तुम्ही रस्त्यात निघा पहिले.
तुम्ही गप चला, गपचूप तुम्ही चला.
मला विकायची बात करता काय तुम्ही?
काय चाललं काय? मग आता काय तू माझा सौदा करायला निघाली ह्या माणसा, मग तुझा सौदा करतो ना मी.
काय या माणसाला काढा पहिले घराच्या बाहेर, या माणसाला घराच्या बाहेर पहिले काढा.
मॅडम मला त्यांच्यापेक्षा तुम्ही पसंत आहे, चला
ते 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 तू जाणे, तू जाणे, जा तू
तुम्ही घराच्या बाहेर निघा
तुम्ही
जाणे, तू जाणे, जा
पहिले, तुम्ही
पसंत आहे, चला मला,
जा तू.
घराच्या बाहेर निघा पहिले.
चला लवकर चला.
या माणसाला सांगा बरं का.
मी आहे ना, मी सिक्युरिटी घेऊन येईल.
ते तू जाणे, तू जाणे. आणलाय कोणी तो? आणलाय कोणी तो? आणला कोणी तो?
आणला कोणी? आणला कोणी म्हणजे?
आणला कोणी तो? तू आणला ना, मग तू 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 पाहिजे ते. तू मला विकायला निघाली ना.
निघा निघा माझ्या घराच्या बाहेर निघा, चला.
तुम्ही चला.
नाही निघा तुम्ही घराच्या बाहेर निघा, चला.
जा घेऊन जा ना फुकट. जा जा
निघा इथून,
हो जाऊ का घेऊन?
जा जा फुकट घेऊन जा, फुकट घेऊन जा,
घेऊन जाऊ ना, चला.
तुम्ही घराच्या बाहेर निघा,
जा फुकट जा, हा जा घेऊन तुम्ही,
त्यांची परवानगी घेऊन जायला चला चला तुम्ही.
तुम्ही निघा घराच्या बाहेर, चला. तुम्ही घराच्या बाहेर निघा पहिले, चला.
जा घेऊन. डन का?
काय हो तुम्हाला कळतं का? हां
काय अगं तू माझा सौदा करायला निघाली, त्या माणसाला घेऊन आला.
मग तुम्ही माझा हे करता का? मग तुम्ही माझा सौदा करता, बाई माणसाचा सौदा करता तुम्ही?
मग आता मग तू माझं तुला वाटलं का काही? मग तुला एवढा जड झालं तुला.
आयलं नशीबच पालतं, तकदीर गांडू तर क्या करेगा पांडू. 18 लाखामध्ये मस्त बाई भेटली होती, परत बाईना पुन्हा घोळ घातला, बाबा गेल्या दशम्या गेल्या. जाऊ द्या मुर्दा, नशिबा पुढं कोणाला जाता येत नाही. आता जातो घरी.